साहेब, खरं तर मागच्या आठवड्यात आपण आलेला होता, त्यावेळेस अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती. आज पुन्हा एकदा पाहणीवर ऑफिशियल दौरा होता, त्यानंतर काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते?
गेल्या आठवड्यामध्ये मी जेव्हा सोलापूरच्या ह्या एसटी स्थानकावर वस्तुस्थिती काय आहे ही बघायला अचानक आलो असता फार भयानक परिस्थिती मला ह्या ठिकाणी आढळली. अस्वच्छतेचा आगार हे होतं आणि प्रामुख्यानं मुतारी आहे, शौचालय आहे, महिलांचं शौचालय आहे, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. ज्या ठिकाणी बसेस उभ्या केल्या जात होत्या त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, अतिशय लघुशंकेचा वास वगैरे त्या परिसरामध्ये येत होता. अनेक लोकांनी, प्रवाशांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाणीच्या ठिकाणी सगळे पिचकाऱ्या वगैरे गुटखा खाऊन किंवा पान खाऊन मारलेल्या होत्या आणि अतिशय घाणीचं साम्राज्य होतं. त्या ठिकाणी वास घाणेरडा येत होता. अशा वेळेस त्या पाणी तरी कोण पिणार असं मी माझ्या डेपो मॅनेजरला विचारलं आणि या 4 दिवसामध्ये सुधारणा कराव्या, कारण शेवटी मंत्री आहे, माझे शेवटी सहकारी आहेत, माझे सहकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, तर प्रत्येक वेळेस प्रत्येकावर कारवाई करणं उचित नाही. म्हणून मी त्यांना एक आठवड्याची संधी दिली होती की मी परत पुढल्या आठवड्यामध्ये दौऱ्यावर येतोय आणि दौऱ्यावर येत असताना तेव्हा मी पाहणी करायला येईल त्यावेळेस मला याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसली पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. आणि त्यानुसार आज मी जेव्हा पाहणी करायला आलो, उतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, 5 नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी एसटी स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं, ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे. मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बस स्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल. काही निर्णय घेत असताना नाईलाजाने निर्णय घ्यावे लागतात, हा सुद्धा निर्णय नाईलाजानं मला घ्यावा लागला, परंतु शेवटी काहीतरी कारवाई करणं मंत्र्यांकडनं अपेक्षित असतं लोकांना आणि ही कारवाई केल्यानंतरच जर त्यांना त्यांचे डोळे उघडत असतील तर माझा सुद्धा नाईलाज आहे, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. मला सुद्धा तो निर्णय आवडलेला नाही, परंतु हा निर्णय घेतलेला आणि त्यामुळे बाकीच्या राज्यातील सगळ्या डेपो मॅनेजरनी ही भूमिका ठेवली पाहिजे की आपला जो डेपो आहे तो स्वच्छ असला हवा. ज्या लोकांच्या जीवावर आपलं रोजीरोटी असते त्या लोकांना, त्या प्रवाशांना चांगली, जास्तीत जास्त चांगली सुविधा जेवढी देता येईल तेवढी आपण द्यायला हवी.
होता त्यावेळेस बार्शीच्या एका बसबद्दल आपण सांगितलं, शाळेच्या विद्यार्थ्यांबद्दल त्यांची बस सुरू झाली आहे, पण त्याची दखल घेऊन आपण राज्यभरात आता अशा सूचना दिलेल्या आहेत की
नाही बघा, राज्यामध्ये सूचना केलेल्या आहेत, माझे मुलं, माझे विद्यार्थी वेळेवर घरी पोहोचले पाहिजे. 5 वाजेपर्यंत जर शाळा महाविद्यालय सुटत असतील तर एसटीच्या सुविधा त्यांना दिल्या पाहिजे. त्यांच्यासाठी अनेक योजना आपण राबवलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ घेत त्या विद्यार्थ्यांना जर घरापर्यंत आमचे सहकारी सोडू शकत नसतील तर ही योग्य भूमिका नाही. त्यामुळे मी एसटी महामंडळानं एक नंबर सुद्धा आम्ही जारी केलेला आहे, म्हणजे 1800 221 251 अशा नंबरचा तो हॉटलाईन नंबर सुद्धा आम्ही केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थी डायरेक्ट त्या नंबरवर फोन करू शकतील आणि आपल्या समस्या किंवा आपल्या तक्रारी ज्या देऊ शकतील. प्रत्येक डेपो मॅनेजरच्या फोन नंबर जे आहेत, स्वतःचा फोन नंबर, घरचा फोन नंबर हा आम्ही त्या त्या महाविद्यालय आणि त्या त्या क्षेत्रातल्या शाळांना देतोय, जेणेकरून जर विद्यार्थी घरी लवकर पोहोचू शकली नाही किंवा विद्यार्थ्यांना जर काय अडचण असेल तर त्या डेपो मॅनेजरला आमचे प्रिन्सिपल किंवा शिक्षक फोन करू शकतील आणि त्या विद्यार्थ्यांना सुविधा ज्या आहेत त्या देता येईल. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही ठिकाणी ह्या सुविधा देत असताना आमच्या विद्यार्थ्यांना त्याचं बळ मिळालेलं आहे की चला परिवहन मंत्री किंवा महायुती सरकारचे मंत्री येऊन आपल्या ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करतात. त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही काही जर योजना राबवायची असेल विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर परिवहन सेवा त्यांना चांगल्या सुविधा देण्यास सक्षम आहे.
सर, सीसीटीव्हीचा विषय येतो. स्वारगेट नंतर सीसीटीव्ही, सोलापूरच्या बस स्थानकावर एकही सीसीटीव्ही, बॅग लिफ्टिंग होणं, हे होणं हा प्रकार आहे.
काय हो, सीसीटीव्ही नाही आहे?
सीसीटीव्हीचा आहे, असलेले सीसीटीव्ही सगळे बंद आहेत.
आणि आताही सीसीटीव्ही आहे सर.
नाही बघा, आता डेपो मॅनेजरला मी निलंबित केलेलं आहे.
एकच मिनिट, कॉन्स्टेबल इथं आहे ऑन ड्युटी.
तुम्ही नाही ऐका जरा, तुम्ही ह्या आता काही खुलासा एक एक गोष्टीचा न करता मला लेखी स्वरूपात ह्या निलंबनाच्या माध्यमातून सगळ्या जे ज्या काही तक्रारी आहेत, पत्रकारांचा शेवटी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटल्यानंतर ते काय स्वतःसाठी करत नसतात तक्रारी, जनतेसाठी करत असतात.
नाही नाही.
त्यामुळे त्या तक्रारीचा सगळा आढावा घेऊन तुम्ही तो लेखी अहवाल मला सादर करायचा एक आठवड्यामध्ये.
सर, 20 तारखेची एक घटना होती सर. मंडळी जात होती लग्नासाठी, माझी लहान मुलगी होती आणि ते ऍक्सिडेंट झालं एसटीचं आणि टायर फुटलं आपल्या विद्यापीठापाशी आणि तिथं फुटल्यानंतर मी चौकशीसाठी आलो. या अर्ध्या एक तासानंतर मला फोन आला तिथून, तर असं असं झालंय आणि थोडं प्रासंगिक झालंय. तरी ते चौकशी केली तर यांना काहीच माहिती नव्हतं सर, काहीच माहिती नव्हतं त्यांना.
ते जरा त्यांची ज्या तक्रार आहे त्याची माहिती घ्या.
म्हणजे
ठीक आहे.
साहेब, की प्रशासनाकडून असं सांगण्यात येतंय की इथं हजारो लोक जे आहेत येतात आणि फक्त स्वच्छतेसाठी महिन्याला 70,000 रुपये दिले जातात, 70,000 रुपये दिले जातात.
हजारो काय, माझं म्हणणं हजारो काय, लाखो लाखो लोक येऊ द्या. एसटी महामंडळ कुठल्याही गोष्टींसाठी जर अशा काही तक्रारी असेल तर सक्षम आहे. एसटी महामंडळांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी केल्या तर त्याच्यावर कारवाई एसटी महामंडळ करेल ना.
ठेकेदाराच वरती कारवाई करणार आहेत.
नाही, आता बघा, ह्या अहवाल मी मागवलाय, अहवालामध्ये जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल.
तर राजकीय प्रश्न, Raj Thackeray आणि उद्धव महापालिकेच्या अनुषंगाने जागा वाटपानंतर
अहो काय झालंय आता, तुम्ही सकाळी चहा प्यायला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले, दुपारी Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या घरी जेवायला गेले, संध्याकाळी अजून कोणी अमित ठाकरे आदित्य ठाकरेंना भेटायला शिवाजी पार्कला गेले. ह्या बातम्या आता आम्ही गेल्या महिना दीड महिन्यापासून ऐकतोय. हे कुटुंब आहे, शेवटी कुटुंबामध्ये एक दुसऱ्याच्या सुखादुःखामध्ये जर जायचं असेल तर त्यांना जायला देऊ नये का? जायला पाहिजे. शेवटी आमच्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. राजकीय गोष्टीकडे ह्या गोष्टींना बघू नये असं मला तरी वाटतं.
एका ठिकाणी दोन भाऊ एकत्रित आहेत, मात्र दोन भाऊ राणे कुटुंब जे आहेत ते मात्र भांडणं करताना दिसत आहेत.
नाही, ते भांडण करत नाहीयेत.
पैसे कुठून दिले?
शेवटी जर काय निलेश राणेंच्या मतदारसंघामध्ये पैशाचं वाटप काही होत असेल आणि अशा तक्रारी त्यांच्याकडे आल्या असेल, तशी जर माहिती त्यांना मिळाली असेल तर त्यांनी ती माहिती पोलिसांना दिली, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली, निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. ती चुकीचं काय आहे?
ते भाजप
भाऊ भाऊ म्हणून नाही, बघा पक्ष आहे. शेवटी निलेश राणे हे शिवसेना पक्षाचे धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार आहेत आणि नितेश राणे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, त्यामुळे ती त्यांची भूमिका स्पष्ट करतात, निलेश राणे त्यांची भूमिका स्पष्ट करतात. त्यामुळे दोन भावांचं नाही, हा वादविवाद नाहीये. शेवटी जी वस्तुस्थिती आहे ती निदर्शनास आणण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं आहे.
साहेब, भाजप
भाजपचे नेते आगपकड करतायत, त्यांचं असं म्हणणं त्यांना अधिकार कोणी दिलाय, त्यांना कोणी अधिकार दिलाय याच्याबद्दल?
लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून ते अधिकार सर्वस्व आम्हाला लोकशाहीमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे ठीक आहे,
रवींद्र
एक मिनिट
बाकीच्या गोष्टी ह्या <clears throat> होतच राहतात, परंतु शेवटी महायुती सरकार आहे, महायुती सरकारमध्ये अशा काही छोट्या किरकोळ गोष्टी होत राहतात, त्याला एवढं काय महत्व द्यायला पाहिजे असं मला वाटत
साहेब, आपण
साहेब, रवींद्र चव्हाण असं म्हणतात की 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे,
महायुती सरकार म्हणतात मात्र 2 तारखेपर्यंत युती टिकवायची.
नाही. 2 तारखेपर्यंत, पण 2 डिसेंबर असं ते म्हणालेले आहेत का, की 2 डिसेंबर 2025 म्हणालेले आहेत, की 2035 म्हणालेले आहेत, की 2045 म्हणाले, हे त्यांच्याकडनं एकदा समजून घ्या.
म्हणजे मित्र पक्षाला काय इशारा आहे का?
नाही हो, काही इशारा वगैरे नाही. रवींद्र चव्हाण आमचे सहकारी आहेत, आमचे मित्र आहेत, माझे तर बालमित्र आहेत.
एकीकडे राष्ट्रवादी आपलं तुतारी गटाने कुर्डुवाडीत म्हणजे की एक ऑफर दिलेली आहे की ही युती जी आहे शिंदे गटाची आणि नाही, शिवसेना शिंदे गटाची आणि तुतारीची युती भविष्यात पण राहिली पाहिजे वगैरे, कसं पाहता
शिवसेना शिंदे गटाची आणि ठाकरे गटाची.
काय मला कोण काय बोललं मला कल्पना नाही.
याकडे?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.